जिल्हा परिषद मराठी शाळेत आनंद मेळावा व हस्तकला प्रदर्शनाचं आयोजन. बाभुळगाव विद्यार्थ्यांना शैक्षणिक ज्ञानासोबतच समाजात वावरताना व्यावहारिक ज्ञान मिळावं व सुप्त गुणांना वाव मिळावा याकरता बाभुळगाव येथील जिल्हा परिषद उच्च प्राथमिक मराठी व सेमी इंग्रजी शाळेत दिनांक एकोणीस एक दोन हजार चोवीसला बाल आनंद मेळावा आणि हस्तकला प्रदर्शनाचं आयोजन करण्यात आलं होतं. या प्रसंगी विद्यार्थ्यांनी विविध वेशभूषा सादर केल्या. आनंद मेळावा कार्यक्रम उद्घाटन प्रसंगी अध्यक्ष म्हणून सोनल तातेड, अध्यक्ष शाळा व्यवस्थापन समिती या होत्या. तर प्रमुख अतिथी म्हणून बाभुळगाव पोलीस निरीक्षक सुनीलजी हुड, गटशिक्षण अधिकारी गणेश मेघणे, केंद्र प्रमुख शशिकांत खडसे, नरेश भाऊ सातपुते, उपाध्यक्ष शाळा व्यवस्थापन समिती निखिल तातेड, अजमत मुल्ला, अंकुश सोयाम, मंजुश्री नांदुरकर, अस्मिता बारटक्के, सारिका डांगे, जावेदभाई, अध्यक्ष शालेय व्यवस्थापन समिती उर्दू शाळा शहजाद शेख, मोहसिन राजिक हे उपस्थित होते. मान्यवरांच्या हस्ते सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून व फीत कापून मेळाव्याचं उद्घाटन करण्यात आलं व शाळकरी चिमुकल्यांद्वारे स्वागत नृत्य सादर करण्यात आलं. यावेळी साधन व्यक्ती सारिका ठाकरे, दीपाली दीक्षित यांची उपस्थिती होती. यानंतर मान्यवरांनी विद्यार्थ्यांच्या स्टॉलवर जाऊन त्यांनी तयार केलेल्या विविध पदार्थांचा आस्वाद घेत त्यांच्याशी संवाद साधला व सोबतच हस्तकला प्रदर्शनीला भेट देऊन विद्यार्थ्यांकडून तयार केलेल्या हस्तकलाचं कौतुक करत त्यांचं परीक्षण केलं. यावेळी पालकांकडून मोठा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला व त्यांनी आपल्या पाल्यांना प्रोत्साहित केलं. कार्यक्रमाचं संचलन प्रशांत भुराणी यांनी केलं. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी संतोष लिचडे, श्याम लोखंडे, सुरेश बोबडे, स्मिता फुलकर, जयमाला तिखे, वैशाली बोरकुटे, ममता बिन्नोड, ज्योती गाजलेकर, प्रगती चिंचे, रुबीना युसुफ छवारे, सुनीता जयसिंगपुरे, श्रद्धा येवतीकर, मीनाक्षी इंगोले, विठ्ठल पिंगळे, संख्या जांभोरे, अनिता मोहनकर, छोटीताई चिव्हाणे आदींनी परिश्रम घेतलं. बाभुळगाव तालुका प्रतिनिधी मोहम्मद अदीब. आमच्या Vidarbha Times यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा आमच्यासोबत अपडेट.